नमस्कार, राम राम. नदीवरच्या सरकार गँगचा प्रोग्राम मग जोरातच की. मग तीळ जिरं, चिकन खडा मसाला, लसूण पेस्ट, चटणी, मीठ, हळद, तेल घेऊन सरळ नदीवरच की. जरा चरचरीत करायचं म्हणून मिरे जरा असं पाच रुपये एक्स्ट्राच घेतले. भांडी घेऊन नदीवरच की. जळानं हुडकले आणि जरा चुलवान चालू करूया म्हणालो. पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर नदीचं गँग म्हणाला कोंबडा कापूया. मग कापूया की म्हणालो, चला काय अडचण आहे. पण आणला अवधूत म्हणाला सागवानी जळा नाही आण म्हणालो, काय अडचण आहे. जाळाचा भुंबाडा करून त्यानं टाकला. भांड्यात तेल बिल टाकून मी चिकन टाकले, त्यात पाणी जरा टाकायचं म्हणालो तर पाणी आणायला जातो म्हणाले. कारण नदीचं पाणी दूषित आहे म्हणाले, पाणी बिसलरी आणूया म्हणाल, आण बाबा म्हणालो. मग साडेनऊ वाजा आलं तर मी एकटाच नदीवर. जी हरवर्षीची मालिका आठवायला आणि इकडे तिकडे बघतो तर कोणच नाही. हॉररचं वातावरण झालं. आता तर काय खरं नाही माझं म्हणालो. काय तर भूत आलं तर बोंबलत भाषेच्या बाई मला जाणार, मी एकटाच होतो ना. तोवर पोरं आली सगळी. रश्श्याचं काम एक नंबर चालते, नुसतं उकळी यायची राहिलेली. टेस्टासाठी चार वाटे गेल्या तरी. पोरं आमचे विनून पुदिना राईस घरात आणलेला, खावा म्हणाला सगळीजण, मग खाऊया म्हणाला सगळीजण. पण जरा कमी एक सत्तर ऐंशी टक्के झालं ते पोराची आम्ही वाढवत बसलेलो. रसा पण खमखमीनं चरचरीत झालता. आता चिकन फोडणी घालूया फक्त म्हणालो. सगळा मसाला बिसाला टाकला. तो धनाजी परेड जरा नदीचं निरीक्षण करायला तर पाणी केवढ्या त्याला रस्सा बी म्हणाला आणि जाऊ म्हणालो. ती म्हणाला रस्सा एक नंबर. आता कुठे जेवण आम्ही सगळी बसलाव, अंधार आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, अंधारातच जेव्हा बसलाव. पोरं म्हणाले जेवून फोटो काढायचा, मग उभा राहा म्हणाला फोटो काढूया. मैत्रीत काय वय नसते, कारण आमच्या नदीवरच्या गँगमध्ये वीस बसणं पन्नासपर्यंत पोरं आमच्याकडे, त्यामुळे एन्जॉय पण त्या पद्धतीनेच. एक सात वर्षे उन्हाळा पावसाळी पोहायला पोरं आमची. त्यात कैलासवासी युवराज खराडेची आठवण जास्त निघाली. चोवीस तास गरम पाणी म्हणजे युवराज खराडे. एन्जॉयला वेळ आणि वयाची गरज नसते. कोणत्याही वेळात आणि कोणत्याही वयात एन्जॉय करू शकता, ही पहिल्यांदा लक्षात घ्या. आजचा दिवस पण आपला आणि पुढचे दिवस पण आपलेच आहेत. नमस्कार मंडळी, कसा वाटला व्हिडिओ?